हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालली मम्मीची सकाळच्या स्वयंपाकाची तयारी आणि मला थोडीशी सर्दी आणि खोकला झाला आहे, त्यामुळे मी मम्मीला कोरा चहा करायला सांगितला होता आणि भरपूर असा अद्रक घालून कोरा चहा पिला की कसं घशाला पण छान व्यवस्थित आराम मिळतो आणि त्यामुळं मग भरपूर असा अद्रक टाकून कोरा चहा केला होता आणि मम्मीने मग चहा दिला आता. आणि जर आपल्याला सर्दी वगैरे झाली ना, तर त्याच्यामध्ये थोडीशी तुळशीची पानं, नंतर लवंग आणि म्हणजे सुंठ वगैरे घातली ना, तर तसा चहा पिलेला पण चालतो किंवा काढा पण केला तर त्याने पण खोकला कमी होतो. पण आता मी रोज सकाळी दुधाचा पित असते, पण मम्मीला अद्रक टाकून करायला सांगितला होता आणि त्यामुळे मला आणि मम्मीला दोघींना चहा केला होता. आणि मम्मीचे चालले होता सकाळची स्वयंपाकाची तयारी. चपात्या वगैरे झाल्या होत्या बनवून, भाकरी झाल्या होत्या. एका साईडला पातेल्यामध्ये भात लावला होता आणि मग मी काय करते, भात लावताना कधी कुकर वगैरे लावत नाही, भात पातेल्यामध्येच करते. आणि एका साईडला कढई पण गरम करायला ठेवली होती, बनवायचं होतं आता चपात्या झाल्या होत्या बनवून, तर त्यामुळं आता फक्त बनवायचं राहिलं होतं, बेसन करायचं होतं आणि मटकीची डाळ करायची होती, तर एवढं करायचं होतं. मम्मीने सगळी तयारी वगैरे पण करून घेतली होती. आणि आता माझा चहा, तर आता मी इथं बसून मस्त असा चहा पिते आणि मग बाकीचं आता नंतर मग मी काय काय करते तर ते पण दाखवते. चला तुम्ही या सगळेजण चहा प्यायला. आणि नंतर इथं बनवलं तव्यामध्ये पिठलं केलं. आता मी कोण कोण पिठलं पण म्हणतं, कोण कोण बेसन पण म्हणतात. आता आमच्या इकडे जास्त करून पिठलं वगैरे नाहीत म्हणत, बेसनच म्हणतात. आणि पण खरं तर पिठलं भाकरी असं नाव आहे त्याचं. तर मम्मीनं असं तव्यामध्ये, लोखंडाचा तवा आहे, खुलगट एकदम तवा आहे, तर मम्मीनं नाही केलं खरं, भावाने पिठलं केलं हे, तर तुम्हाला हात दिसतच असेल. तर त्याचं पण असतं अधूनमधून काहीतरी करत असतो. नंतर मम्मीनं भावाने पिठलं केलं, मम्मीनं मटकीची डाळीचा रस्सा केला, सगळं कट्टा वगैरे थोडाफार आवरला. आणि आता इथं बाळाची मम्मी काय करायला लागले, कपडे साईडला काढून ठेवायला लागले. साईडला म्हणजे जे म्हणजे सगळ्या कपड्यांच्या घड्या पण घालून ठेवते आणि जे लागणारे नाहीत कपडे ना, तर ते साईडला काढून ठेवायला लागले. आता लहान बाळ म्हणले की कसं लगेच कपडे लहान होतात आणि मग त्यामुळे ते कसं जे काही कपडे लागत नाही ते आपण तसंच ठेवतो. तर त्यामुळे मम्मीने काय केलं, जे काही लागत नाहीत कपडे किंवा घालत नाहीत कपडे तर त्यांना साईडला ठेवलं आणि जे घालणारे कपडे आहेत तर त्यांना नीट व्यवस्थित, तर बास्केट आहे तर त्या बास्केटमध्ये सगळ्या व्यवस्थित घड्या घालून ठेवायला लागले. बाळूती वगैरे पण आहेत आणि जे काही लागत नाहीत तर ते पण सगळं आता साईडला करायचं आहे. आणि टोपी पण शोधायची होती, तिची टोपी पण सापडत नव्हती आणि दोन टोपे आहेत पण एक टोपी सापडत नव्हती, नंतर सॉक्स पण सापडत नव्हते. आता कसं जसं आम्ही इकडं आलो ना, आता आम्हाला 8 दिवस झाले येऊन आणि आल्यापासून इकडं कसलंच ऊन पडत नाही, अधूनमधून थोडासा पाऊस पडतो आणि ऊन नाही आणि थोडंसं गार पण आहे. त्यामुळे लहान मुलांना कसं टोपी, सॉक्स वगैरे घालावे लागतात.
तर त्यामुळे सॉक्स पण मम्मी शोधत होते आणि टोपी पण शोधत होते. आणि मग बाकीच्या सगळ्या कपड्यांच्या घड्या पण व्यवस्थित अशा घालून ठेवल्या आणि जे काही लागत नाही तर ते पण साईडला काढून ठेवलं. नंतर मग ते तसंच त्याचं एक गाठोडं बांधायचं आणि ते ठेवायचं. तर तिथं बघू शकता मम्मीने टोपी पण शोधून काढली आणि इथं पण टोपी आहे, स्वेटर छोटासा आहे इकडं. आणि ही छोटीशी लहान मुलांना कसं म्हणजे असं छोटीशी उशी पण असते, तर ती पण उशी आहे. त्या उशीचा जास्त नाही वापर करत, तशीच ठेवली. तर असं आहे. आणि मी बघत होती टोपीला कशी आहे कशी नाही. तर लहान मुलांचं कसं छान असतं आणि कपडे कसे लहान मुलांचे असेच ठेवले तरी पण चालतात, नंतर दुसरं कोणाला पण देता वगैरे येतात. तर संचीचे कपडे पण खूप जास्त आहेत, ते आता अन्वीला उपयोगी आलेत. आता काही काही बाळून ते आहेत, नंतर थोडेसे थोडेसे कपडे पण आहेत, नंतर छोटे छोट्या वाकळ शिवल्या होत्या त्याच्यासाठी, तर ते वाकळ पण आहेत. आता ही वाकळ संचीचीच आहे, पण ही अजून सध्या ती लहान आहे, त्यामुळे ही जरा कसं एक थोडीशी 5-6 महिन्यानंतर मग तिचा वापर होतोय, म्हणजे खेळायला वगैरे लागली तर, त्यामुळे हे काही लागत नाही, त्यामुळे हिला पण साईडलाच ठेवली. आणि जे काय बाकीचं आहे तर ते पण जे काय लागत नाही ते पण सगळं साईडला ठेवलं. तर नंतर बाजार आणला होता, तर बाजारामध्ये इथं बघू शकता किती छान एकदम फ्रेश मेथी आहे. आणि भाज्या सगळ्या बाजारामध्ये आल्या होत्या. मग पप्पांनी सगळ्या भाज्या आणल्या होत्या, मेथी आणली होती, शेपू आणला होता, नंतर तांदूळसाची भाजी आणली होती, पालक आणला होता. तर एवढ्या सगळ्या भाज्या आणल्या होत्या. आणि पालेभाज्यांचं कसं, पालेभाज्या आणल्या की सगळ्या नीट व्यवस्थित निवडून ठेवाव्या लागतात, त्यामुळे आता हे सगळ्या निवडून ठेवायचं होतं. भोपळा पण आणला, किती मोठाच्या मोठा आणला होता. आणि दोडकं पण एकदम फ्रेश होतं. मी छकुलीला म्हणते दोडका पण दाखव, मग छकुली दोडका दाखवायला लागले होते. एकदम छान कोवळे होते, लांब होते आणि दिसायला पण छान होते. आणि इथं शिमला मिरची नाही, वेगळीच आहे अशी लांब मिरची आहे, तर ती मिरची पण आणली होती. तर आता हे सगळ्या भाज्या आणलेत म्हणले की लगेच निवडून ठेवायचं आणि मग निवडून ठेवलं की मग सगळं फ्रीज पुसून घ्यायचं. मग मी फ्रीज पुसून घेत होते आणि मी आणि छकुली ह्या भाज्या सगळ्या आता निवडून ठेवणार होतो. <coughs> आणि मला खोकला थोडासा लागला, थोडासा म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी लागला आहे खोकला जास्त. आणि नंतर मग मम्मीनं सगळं आवरून वगैरे घेतलं. संचितची बाहेर चालली होती सायकल खेळायचं काम. आणि बाजार आम्ही थोडंसं लवकरच आणतो. पप्पांचं कसं असतं, बाजार पूर्ण असा म्हणजे असं भरल्या भरल्याच लगेच घेऊन येतात, नंतर त्यांना आवडत नाही. असं म्हणतात की सगळ्यांनी बघून बघून ठेवलेला जे काही बाजार असतो तो शिल्लक राहतो. त्यामुळे बाजार पप्पा 11:30 12 वाजताच घरी घेऊन येतात बाजार. बाजारात गर्दी नसते तेव्हाच बाजार आमचा घरी असतो. तर असं पप्पांचं आहे, पण त्यात नंतर सगळ्यांनी बघून बघून शिल्लक राहिलेलं असतं. आणि बाजारात कसं सकाळी गेले की थोडं महाग पण असतं आणि तेच तुम्ही जर एक 5, 5:15, 5:30ला गेला ना तर ते खूप स्वस्त असतं. असं किलोवर वगैरे विकत नाहीत, असं डायरेक्ट त्याचं काय म्हणतो आपण त्याला, असं ढीग लावतात आणि ते ढीग असं देऊन टाकतात. तर असं आहे. पण खूप जण असे पण आहेत की संध्याकाळच्या वेळेस जातात, कारण संध्याकाळच्या वेळेस बाजार स्वस्त पण मिळतो आणि जास्त पण मिळतो. पण पप्पांना तसं आवडत नाही, त्यामुळे पप्पा लवकर जाऊन बाजार घेऊन येतात. आणि आता संचितचं चाललं होतं सायकल खेळायचं काम. आणि कसं ऊनच नसल्यामुळे संचित काय सारखा कधी पण त्याला जेव्हा वाटेल तेव्हा तो सायकल वगैरे खेळत असतो.
आणि मग मम्मीने पण घेतलं होतं, अन्वीला घेतलं होतं. अन्वीला घेऊन मम्मी खेळवत बसले होते आणि संचितचं चाललं होते तर बाहेर खेळायचं काम. तर इथं बघू शकता मम्मी अन्वीला खेळवते. आणि इथं बघा कशी बसले, असं झोपत नाही जास्त ती, थोडं थोडंसं झोपते. आणि आता अगोदर झोपत होती जास्त, आता मम्मी म्हणते जसं मोठी होईल थोडं थोडं समजायला लागलं की मग ते हेच होणार, असं झोप कमीच होणार त्यांची. मग त्यामुळे ती आता झोपतच नाही जास्त, थोडंसं झोपल्यासारखं करते आणि लगेच उठते. तर असं आहे. आणि मग मी इथे खेळवत बसले होते, संचित पण खेळवत असतो. संचितला अजून काही समजत नाही, तो काय त्याचं काय भरोसा नाही, त्यामुळे त्याच्यासोबत तर एकटीला अजिबातच नाही ठेवत, नाहीतर काय तर करत बसतोय. तर कशी तोंडामध्ये काय काय घालते बघा. <laughs> तर असं काय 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 मम्मी खेळवत बसत असते तिला. आणि उठले की घेऊन आपलं निवांत. आणि तिला जास्त मुळात म्हणल्यावर मांडीवर पण नाही आवडत बसायला, असं ते खाली टाकलं की मग खाली टाकलं की निवांत असं खेळत बसत असते ती. आणि असं आहे तिचं, लहान मुलं घरात असली की छान वाटतं. आणि मग नंतर मग मग स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. छकुलीला मम्मीने भाकरी करायला सांगितले होते आणि मम्मी बाकीचा मसाल्याची वगैरे तयारी करायला लागले होते. आणि नंतर मग मम्मीने थोडंसं खेळवलं, मग अन्वीला झोपवलं. आणि झोपलं की मग कसं घरामध्ये खूप जास्त कालवा वगैरे होतो, त्यामुळे मम्मी इथं सगळं मसाल्याची तयारी करत बसली होती. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.